नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर व सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. हे आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता आपण वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, अगोदर आपण तुरीचे बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे वणी. आवक आहे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे पाच, कमीत कमी दर आहे सहा हजार, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आहे सहा हजार, आवक आहे चार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार चारशे, कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार. पुढील बाजार समिती आहे मुखेड. आवक आहे आठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे सेलू. आवक आहे सेहेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सातशे, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पस्तीस, तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस. शेतकरी मित्रांनो, आज मुखेड येथे तुरीला जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हा आजचा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, चला तर मग वळूया सोयाबीनच्या बाजारभावाकडे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पासष्ट, कमीत कमी दर आहे दोन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आहे एक्केचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एक्कावन्न, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एकवीस, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे छत्तीस. पुढील बाजार समिती आहे पाटोदा. आवक आहे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे नायगाव. आवक आहे एकशे दहा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे चोवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार नऊशे एक्कावन्न, कमीत कमी दर आहे दोन हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे ऐंशी. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आहे तीनशे पासष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे चोवीस, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार. शेतकरी मित्रांनो, आज नायगाव येथे सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळाला आहे चार हजार तीनशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, आजचा हा सर्वोच्च भाव आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या एकमेव बाजारभाव माहिती देणाऱ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.